श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, ज्वारी या पिकामध्ये तणनाशक वापरून तण नियंत्रण करण्यासाठी आपण 2,4-D, ॲट्राजिन किंवा पेंडामिथाईल किंवा सुमीमॅक्स हे तणनाशक मारून ज्वारी या पिकामधील तण नियंत्रण करत असतो. पण या तणनाशकामुळे आपल्याला पाहिजे असे रिझल्ट मिळत नाहीत. त्यामुळं शेतकरी बंधूंना ज्वारी या पिकामधील तण नियंत्रण कसे करावे कळत नाही. असं कुठलं तणनाशक आहे का बाजारामध्ये की त्याचा वापर करून आपण ज्वारी पिकामधील तण नियंत्रण करू शकतो? असेल तर, आपल्याला माहित असेल तर त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आम्हाला त्या तणनाशकाचं नाव सुचवावं, कारण त्याचा फायदा आपल्या शेतकरी बंधूलाच होणार आहे. शेतकरी बंधूंनो, माझ्या माहितीनुसार सिंजंटा या कंपनीचं एक तणनाशक आहे बाजारामध्ये, त्याचं नाव आहे कॅलरीज एक्स्ट्रा. हे कॅलरीज एक्स्ट्रा आहे सिंजंटाचं. ह्याचा वापर मक्का या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. ह्याचा लेबल क्लेम मक्का या पिकामध्ये आहे तण नियंत्रणासाठी. पण आपल्या भागामध्ये शेतकरी मित्र याचा वापर ऊस या पिकामध्ये करत असतात आणि ऊसावर खूप सुंदर रिझल्ट घेतात. शेतकरी बंधूंच्या सांगण्यावरून याचा तण नियंत्रणाबरोबरच पिकाला फायदा हे होतो की पिकाची वाढ व्यवस्थित होते, फुटवा व्यवस्थित होतो, पानाची साईज व्यवस्थित होती आणि हिरवेगारपणा आणि लसलसीतपणा पिकाला मोठ्या प्रमाणात. त्यामुळे कॅलरीज बघा, तण नियंत्रणाबरोबर हा फायदाही होतो. पण ज्वारी या पिकामध्ये याचा वापर आपल्यापैकी कोणी केला आहे का? केला असेल त्यांनीही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून कळवावं. शेतकरी मित्रांनो, कॅलरीज एक्स्ट्राचा वापर आपण ज्वारी पिकामध्ये करू शकता आणि ह्याचे रिझल्ट आपण छान घेऊ शकता. खूप नंबर एक रिझल्ट मिळतील. 2,4-D, ॲट्राजिन या तणनाशकापेक्षा तुम्हाला कॅलरीज एक्स्ट्राचे ज्वारी पिकात खूप सुंदर रिझल्ट मिळतील. याचा वापर करायचा झाला तर शेतकरी मित्रांनो, 15 लिटर पंपासाठी तण 3 ते 4 इंचाचा असेल तर याचा वापर 60 ml याप्रमाणे करायचा आहे आणि 4 इंचाच्या पुढचं तण असेल 8 इंचापर्यंत तर 70 ml याप्रमाणे करायचं आहे. फवारणी व्यवस्थित करायची. कदाचित एखाद्या वेळेस फवारणी दाट झाली तर पानावर स्कॉर्चिंग येण्याचं शक्यता असू शकते, येऊ शकते. घाबरू नका. परत 7 ते 8 दिवसानंतर ज्वारी तुम्हाला हिरवीगार आणि लसलसीत आणि मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसल. पण शेतकरी मित्रांनो, ज्वारी 15 दिवसाच्या पुढचं पीक पाहिजे आणि तण 3-4 इंचाचा असेल तरी चालेल किंवा 8 इंचाचा असेल तरी चालेल. सुंदर रिझल्ट बघायला मिळतील. आपल्यापैकी कोणी जरी वापरलेला असेल नक्कीच कळवा, आपल्याच बंधूंना फायदा होणार आहे, त्यामुळं सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि मला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.